हॅलो नमस्कार, Padwal ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. ताईंचं खूप खूप मनापासून स्वागत. आज तुम्हाला हा दिवस सुखाचा जावे हीच माझी बाप्पाकडे प्रार्थना. आज मी तुम्हाला बटाट्याची शेती दाखवत आहे. कशा प्रकारचे बटाटे बटाटे येत आहेत हे बघा. अशा प्रकारे मी थोडी जमीन थोडीशी हातानेच उकरून घेत आहे, कारण आता सध्या तुम्हाला दाखवायचं आहे. बटाटे उकरून मी थोडेसे हातानेच उकरून त्यांना माती साईडला करत आहे. हे बघा, असे एवढे मोठे आहेत, कारण माझ्या हातात काही हत्यार नव्हता आणि मी हातानेच काढले, कारण हाताने काढायला खूप कडक होतं, त्यामुळं सर्व बटाटे निघत नव्हते. हे बघा, किती बटाटे लावल्यापासून जास्त वेळ नाही लागत, कारण दोन तीन ते चार महिन्यामध्ये बटाटे तयार होत आहेत. हे बघा, अशा प्रकारे एवढे मोठे झाले आहेत बटाटे आणि आता सध्या काढायला आले आहेत. थोडे थोडे जसे लागतील तसे काढून घेणार आहेत. हे काही छोटे पण बटाटे आहेत, त्यामुळं थोडे नंतर काढणार बटाटे. पूर्ण हातानेच उकरून घेत आहे. खाली खोलावरती आहेत, खूप मोठा बटाटा आहे, त्यामुळे थोडे टाईम लागत आहे हाताने काढायला. हातामध्ये विळा खुरपे असल्यावर फटाफट निघत आहेत. हे बघा, केवढा मोठा बटाटा निघाला आहे, त्यामुळं खूप वेळ लागतो. बटाटा शेती करायला खूप सोपी आहे, पण जमीन पण अशी भुरभुरी जमीन लागत आहे त्याला, कारण काळीच्या जमीनमध्ये नाही आहेत बटाटे. तर सध्या खूप महाग आहेत बटाटे, त्या सीझनमध्येच बटाटे आले आहे. तर बटाट्याचं आमच्याकडे बटाटे कधी नव्हते पिकत, पण आता सध्या लावत आहेत बटाटे थोडे थोडे, कारण असं वाटायचे की बटाटे कसे काढत असतील, कधी बघितलेच नव्हते. आता घरच्या पुरतेच घेत आहे हाताने काढून, कारण विकायला घेतलं तर विळ्याने खुरप्याने काढतात. आता माझ्याकडे काहीच नाही आहे, थोडे एक दोन किलो काढणार. बटाटे जास्त काही लागले नाही आहे, दोन तीन चार तीन चार बटाटे निघत आहेत. पोसले आहेत बटाटे चांगले. बटाटे काढायला खूप छान वाटते, पण हातामध्ये काहीच नाही आहे माझ्याकडे माती उकरायला, नाहीतर नाहीतर खूप मज्जा येते बटाटे काढायला. कारण पहिलंच वर्ष आहे माझी शेती करायला. खूप वर्ष झालं मी शेती केलेली नव्हते, कारण एकच वर्ष झाले मी शेती करायला आले. मी पहिले शहरात होते. वीस पंचवीस वर्षानंतर मी शेती करायला लाग. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.